गीतेमध्ये भगवंतांनी सहाव्या अध्यायामध्ये एक फार सुंदर श्लोक म्हटला. काय म्हणाले भगवान? उद्धरेदात्मनात्मानं नात्मानम अवसादयेत आत्मैव आत्मनो बंधो आत्मैव रिपुरात्मनः. उद्धरेद आत्मना आत्मानम, स्वतःचा उद्धार स्वतः करून घ्यावा. लोक मला मदत करायला येतील, देव माझी मदत करेल, गुरु माझी मदत करेल, अमका येऊन मदत करेल, तमका येऊन मदत करेल, कोणी येणार नाही. भगवान स्पष्ट सांगतात, स्वतःचा उद्धार स्वतः करून घे. उद्धरेत आत्मना आत्मानम. आणि कसं करावं उद्धार, कसा करून घ्यावा? तुझ्याकडे इक्विपमेंट काय त्याच्यासाठी, इन्स्ट्रुमेंट्स काय? आत्मना, तुझ्याजवळ जे ज्ञानेंद्रिय आहेत, डोळे आहेत, कान आहेत, जिव्हा आहे, नासिका आहे आणि त्वचा आहे, पाच ज्ञानेंद्रिय आहेत. त्याशिवाय मन आणि बुद्धी आहे. त्याशिवाय मन आणि बुद्धी आहे.